ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1973 या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. माझ्या जीवनात तसा योग 2-3 वेळा आला होता, पण तो हुकला असं मला वाटतं. पूज्य श्री बाबांना अण्णांचं गाणं आवडायचं, म्हणूनच बरेच वेळा त्यांना बोलावलं जाई. अण्णा तिकडं जात, पण मी कधीच जात नसे. बाबांच्या शिष्यांना त्याचं आश्चर्य वाटे. ते म्हणत, बाबांचं दर्शन घेण्यासाठी अनेक मंडळी धडपडत असतात आणि आम्ही तुम्हाला चला म्हणतो तर तुम्ही येत नाही. असं कसं? मी काही उत्तर देत नसे, पण त्यांची भक्तांना भेटण्याची जी पद्धत होती ती मला पसंत नव्हती. तो कदाचित माझा बघण्याचा दोष असेल, पण मी कधी तिकडे गेले नाही, त्यांना पाहिलंही नाही असं मी म्हणाले. बरोबर आहे तुम्ही म्हणता ते. आपल्याला नसेल पटत तर आपण जाऊ नये. याहीपेक्षा वरताण शिष्यांना भेटणारे एकजण आहेत, ते पाहून तर तुम्हाला अगदीच कसं तरी वाटेल. ठीक आहे, तुम्हाला योग्य वाटेल तसं करा. खरं म्हणजे आत्ताच खूप उशीर झालाय, तरी पण प्रयत्न करून बघा. आजच स्वामी स्वरूपानंदांना एक पत्र लिहा. 8-10 ओळींच्या पत्रात आपली माहिती कळवा आणि भेटीचा दिवस आणि वेळ मागून घ्या. रत्नागिरी भागात पावसगावी ते राहतात. तुम्ही 2 दिवस राहण्याच्या तयारीनं जा. तिथंच उतरण्याची उत्तम सोय आहे. आजूबाजूला सुंदर वनश्री आहे. मात्र अगदी ठरल्या वेळीच जा, म्हणजे ते भेटण्याच्या तयारीत असतात. त्यांना जाऊन भेटा आणि आशीर्वाद घ्या. पत्रात माझं नाव कळवून मी सांगितलंय असं म्हणा. त्यांचं उत्तर येईल तसं करा, असं स्वामीजी म्हणाले. सर्व शंकांचा निरसन झाल्यावर बाळासाहेबांनी आसन घालून सोहमचा जप कसा करायचा ते स्वतः दाखवलं. मला तसं करायला सांगितलं. माझा श्वास अपेक्षेपेक्षा जास्त वेळ वर स्थिर राहत होता. ते म्हणाले, मुद्दाम त्रास होईल असं काही न करता सहज पण अगदी शांत मनाने श्वासावर मन केंद्रित करून श्वास घ्या. मन बाह्येंद्रियांकडून खेचून श्वासावर घ्या. दररोज 10-15 मिनिटं असं केलं तरी पुरे, असं स्वामी म्हणाले. पुन्हा एकदा त्यांनी श्वासाचं प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि माझ्याकडून करून घेतलं.
या दृष्टीनं कोणती पुस्तकं मी वाचावीत असं आपण सुचवता, हे मी विचारल्यावर स्वामी म्हणाले, भगवद्गीता समजणं कठीण, ज्ञानेश्वरी जरा अवघडच, तेव्हा नाथ भागवत दासबोध वाचा, मनाचे श्लोक वाचा, पाठ करा. एका वेळी थोडंच वाचायचं, 5-10 मिनिटं वाचन पुरे. मग त्यावर चिंतन करायचं. चिंतनाला महत्त्व आहे. प्रश्नोत्तरं संपली. मी नमस्कार करून उठले आणि एक प्रश्न विचारला. मी स्त्री जीवनावर एक पुस्तक लिहिलंय, कशी मी अशी मी, ते मी आपल्याला देण्यासाठी आणलंय, देऊ का? त्यांची संमती जाणून एक प्रत मी त्यांना भेट म्हणून दिली. ज्ञानेश्वरी ज्ञानकिरणे भाग पहिला हा ग्रंथ नवीनच प्रकाशित झालेला स्वामींकडून घेऊन घरी परतले ते मोठ्या आनंदात. सुषमाताई सांगतात, बाळासाहेबांच्या सांगण्याप्रमाणे मी पावसला स्वामी स्वरूपानंदांना थोडक्यात माझी माहिती कळवून कृपाशीर्वाद मागितले. चौथ्या दिवशीच पावसहून अनुग्रहाचा कागद आला. बाळासाहेब म्हणाले, भाग्यवान आहात, आता साधनेला लागा. शक्य होईल तेव्हा लवकरच 2 दिवस काढून पावसला जाऊन स्वामीजींचं दर्शन घेऊन या. हे तर अवघड काम होतं, पण सप्टेंबरमध्ये पावसला जायचं ठरवलं. बरोबर 3-4 मंडळी होती. स्वामीजींना काय विचारायचं हा माझा प्रश्न. काही नाही, त्यांची प्रकृती ठीक नसते, नुसतं दर्शन घेऊन यायचं. हे उत्तर त्यावेळी मला फारसं मानवलं नव्हतं, तरी पण जाण्याची विलक्षण ओढ लागली होती. 1968 सालापासूनच्या 4-5 वर्षात एक व्यक्ती वारंवार माझ्या स्वप्नात यायची. ती व्यक्ती म्हणजे स्वामी स्वरूपानंदच हे माझ्या लक्षात आल्यानं त्यांचं दर्शन घेण्याची उत्सुकता, तळमळ होती. पावसला गेल्यावर सकाळी ठीक 8:30 वाजता स्वामीजींचं दर्शन त्यांच्या खोलीत झालं. त्यांचं सर्वांग, चेहरा, डोळे शुभ्र वस्त्रानं झाकलेले असल्यानं त्यांचे नेत्र, त्यातून होणारा कृपावर्षाव मला माझ्या चर्मचक्षूंनी पाहता आला नाही, पण खूप आनंद वाटत होता. माझ्या हातातील जपाची माळ मी स्वामीजींच्या गादीवर ठेवून उचलणार होते, पण स्वामीजींनी उजवा हात पुढे करून माझी माळ हातात घेतली. दोन्ही हातांनी जवळ घेऊन माझ्या हातात दिली. एवढेच 5 मिनिटांची भेट आणि दर्शन. पण एखाद्या क्षणात देखील संत केवढा कृपेचा वर्षाव करून जातात हे त्यावेळी मला कळलं नाही. पण आता त्या प्रसंगाला 25-30 वर्ष होत आली आहेत. त्यांची कृपा दिवसेंदिवस वर्धिष्णूच होत आहे असा अनुभव येतोय. शरणागत होणाऱ्या एकेका जीवाला ते आपल्यात सामावून घेत आहेत.
परमार्थ मार्गावर चालत असताना आपणाला समाजविन्मुख होणं आवश्यक आहे का असं वाटत होतं. पण त्याचंही उत्तर मला त्या पावस भेटीत मिळालं असं मला आता वाटतं. पावसहून परतताना रत्नागिरीत एका महिला समाजात माझं एक व्याख्यान आयत्यावेळी आयोजित झालं. बऱ्याच मंडळींचा परिचय झाला, विचारांची देवाणघेवाण झाली. त्यावरून परमार्थ आणि समाजकार्य हे दोन्ही एकाच वेळी सुरू ठेवायचे असं सूचित केलं गेलं असं वाटतं. आजही परमार्थाच्या पायावर स्वतः तयार होऊन इतर व्यक्तींनाही आदर्श जीवन घडवण्याचा मार्ग दाखवण्याचं काम नव्हे, आज्ञा सद्गुरूंकडून झाली आहे. सुषमाताई पुढे म्हणतात, 1 ऑगस्ट 1974 पूजनीय स्वामी स्वरूपानंदांची प्रकृती बरीच बिघडली म्हणून असंख्य स्वामी भक्त पावसला जमले. मीही गेले. दर्शन खोली बाहेरूनच झालं. दुसरे दिवशी पुण्याला परतण्यासाठी गाडीत बसले. डोळे मिटून स्वामीजींना तळमळून प्रार्थना केली. दर्शनासाठी आले, पण दर्शन झालं नाही. क्षणार्धात मिटलेल्या डोळ्यांसमोर लंबवर्तुळाकारामध्ये प्रत्यक्ष चतुर्भुज नारायणाची विधभर उंचीची मूर्ती दिसली आणि ती अंतर्धान पावल्यावर त्याच जागी तेवढीच स्वामी स्वरूपानंदांची अंगावर शाल घेतलेली उभी मूर्ती दिसली. स्वामी स्वरूपानंद म्हणजे प्रत्यक्ष नारायणच. खूपच आनंद झाला. अंतःकरण उचंबळून आलं. आता हळूहळू लक्षात येतंय, अनुभवाला येतंय की संतांची समाधीस्थानं ही पवित्र स्थानं आहेत. त्यांच्या दर्शनाला शक्य असेल त्यानं जरूर जावं, पण आपल्या भावानं निष्ठापूर्वक केलेल्या साधनेनं भक्त आपल्या अंतःकरणातच आपल्या दैवताची, सद्गुरूंची प्रतिष्ठापना करून अखंड त्यांचं दर्शन घेऊ शकतो, त्यांच्या चरणाशी मिळून जाऊ शकतो, पूर्णपणे विलीन होऊ शकतो. मग त्याचं जाणं येणं, भेट वियोग हे संपून जातं. अखंडित भेटी रघुराज योगो असं त्याचं होतं. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.